मित्रांनो नमस्कार, आपलं बाळराजेंचा शेवगा उद्योग या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा आपणा सर्व मित्रांच्या मनापासून स्वागत. मित्रांनो, सध्याला एक सात आठ दिवसापूर्वी जे वातावरण पूर्ण खराब झालेलं होतं, डिस्टर्ब झालेलं होतं, ढगाळ वातावरण होतं, काही ठिकाणी पाऊस पडलेला होता. तर बऱ्याच मित्रांचे शेवगा प्लॉट हे फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये होते, काही जे कळी अवस्थेमध्ये होते किंवा काही जे सेटिंग अवस्थेमध्ये होतो. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे त्या ठिकाणी मित्रांनो बऱ्याच जणांचे आता सध्याला फ्लॉवरिंग ड्रॉप झालेले असेल किंवा ज्या ठिकाणी ढगाळ वातावरण झालेलं आहे मित्रांनो त्या ठिकाणची पण फुलं गळून आता त्या ठिकाणी मित्रांनो काळा मावा येण्यास सुरुवात झालेली असेल. तत्पूर्वी काय करा मित्रांनो, अनावश्यक स्प्रे तुम्ही टाळा, झाडाला पाहूनच तुम्ही स्प्रे करा. जर तुमच्या बागेमध्ये जर झाडांना मावा जर आलेला असेल तर मित्रांनो ॲडमायर भेटतं, तर एक ॲडमायरचा स्प्रे करा. किंवा आळी जर लागलेली असेल मित्रांनो तर सध्याला आता बऱ्याचच्या बऱ्याच जणांच्या बागेमध्ये मधमाशी फिरायला पण सुरुवात झालेली आहे. त्यासाठी मित्रांनो अशी फवारणी करा की जिनी ज्या फवारणीमुळे जे आपल्या बागेमध्ये मधमाशी येणार आहे मित्रांनो त्या मधमाशीला कोणतीही हानी पोहोचणार नाही. त्यासाठी तुमचं प्रोक्लेम असेल, मी सजेस्ट करेन प्रोक्लेम घ्या किंवा ट्रेसर घ्या, जेणेकरून आपल्या बागेमध्ये येणारी आळी पण मरून जाईल आणि येणारी मधमाशीला पण कोणत्या मित्रांनो कशा प्रकारे डिस्टर्ब होणार नाही आहे. तर बऱ्याच जणांचे फोन येतात की खालून वॉटर सोलेबल कोणतं खत देणं गरजेचं आहे किंवा फ्लॉवरिंग को कोणतं खत फ्लॉवरिंगमधून देणं गरजेचं आहे फ्लॉवरिंग असताना. तर मित्रांनो शक्यतो काय करत असतं की ज्यावेळेस बागेला चांगलं फ्लॉवरिंगमध्ये येत असतो किंवा कळी लागत असते त्यावेळेस शेंडा जर स्टॉप करायचा असेल तर आम्ही वारंवार सांगत असतो की झिरो बावन्न चौतीस प्लस बोरांचा स्प्रे घेणं गरजेचं आहे, पण तो पण कमी प्रमाणामध्ये घेणं गरजेचं आहे. झिरो बावन्न चौतीस जर दिलं मित्रांनो तर नायट्रोजनचं प्रमाण स्टॉप होऊन त्या ठिकाणी नायट्रोजनचं प्रमाण नसल्यामुळे बावन्न आणि चौतीस टक्के जे स्फुरद आणि पोटॅश असल्यामुळे काय होणार आहे की झाड जागेवर स्टॉप राहणार आहे आणि भरपूर प्रमाणामध्ये कळी निघणार आहे. ज्यावेळेस जास्त झाड लहान असतं मित्रांनो त्यावेळेस तुम्ही झिरो बावन्न चौतीस स्प्रे घेऊ नका. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला बारा एकसष्ट घेतले तरी पण चालेल, तेरा चाळीस तेरा घेतलं तरी पण चालेल आणि सोबत बोरांचा स्प्रे करणं मित्रांनो हे गरजेचं आहे. तर काय करा सध्या आता पहा सकाळच्या आपल्या बागेमध्ये पण अशा प्रकारे मित्रांनो सध्या आता याला सेटिंग होण्यास सुरुवात झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे इकडे दाखवा बाळा, चांगल्या प्रकारे आता शेंगा पण निघाल्या मित्रांनो. एक आठ ते दहा दिवसामध्ये याची सुरुवात होणार आहे. हे पहा काही ठिकाणी सेटिंग झालेलं आहे मित्रांनो, काही ठिकाणी असे जे पूर्ण आपलं फुल जे असेल ते करपून गेलेलं आहे मित्रांनो. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगेल एक लाईट स्व स्वरूपातलं एखादं बुरशीनाशक घ्या, मग तुमचं ते रोको या रोको असेल तरी पण चालेल, कॅब्रेटॉप मारलं मित्रांनो तरी पण चालेल, एलिट मारलं तरी पण चालेल. फक्त एवढं सांगेल की प्रमाण हे मित्रांनो तुम्ही कमी घ्या. कंपनी जर एकाच एक सांगत असेल तर मी मित्रांनो मी सांगेल तुम्हाला एकाच अर्धा घ्या किंवा पाहून घ्या आणि बुरशीनाशक प्लेन मारा, कीटकनाशक प्लेन मारा, क कोणतेही दोन्ही तिन्ही स्प्रे मित्रांनो एकत्र करून हे मारू नका. आणि दुसरा विषय असा होत असतो की आपण खालून पाण्यातून कोणतं खत देणं गरजेचं आहे, कारण आता झाडाची भूक वाढलेली आहे. त्यासाठी मित्रांनो मी तुम्हाला काय सांगेल, मी स्वतः एक सल्फर दिलेला आहे, एका एकरला तीन किलोचं मित्रांनो मी सोडलेलं आहे. सल्फर सोडल्यानंतर तुम्ही खालून मॅग्नेशियम सोडलं तरी पण चालेल आणि बोरॉन सोडलं मित्रांनो तरी पण चालेल. आणि ज्या मित्रांनी सध्याला ह्या प्रकारे असे शेंडा निघून कळी लागण्यास सुरुवात झालेली आहे तर त्या त्या मित्रांना शेंडा स्टॉप न करता मित्रांनो शेंडा पुढं सरळ चालू द्या, जेणेकरून पुढं येणारं उत्पन्न आपल्याला चांगल्या स्वरूपात भेटणार आहे. आज पाचशे रुपये किलोने माल गेलेला आहे, उद्या मित्रांनो तो पन्नास रुपयाने गेला तरी आपल्या परवडणार आहे, वीस रुपयाने गेला तरी पण परवडणार आहे. कारण आज मार्केटला पाचशे रुपयाचा बाजारभाव काय आहे की रे, कारण शेवगा एवढा सोपा नाही. मी तुम्हाला वारंवार सांगत असतो की शेवगा हा नव्याण्णव टक्के निसर्गावरती आणि एक टक्के आपल्या माणसाच्या छाटणीवरती हा अवलंबून असतो मित्रांनो. तर असं मित्रांनो या व्हिडिओ पुरतं एवढंच मर्यादित. काही शंका असतील तर दिलेल्या नंबरवरती मित्रांनो फोन करा. फोन शक्यतो अकरा दहा ते पाच या वेळेमध्येच करा, जेणेकरून मित्रांनो आपण केलेले फोन तुम्हाला उचलून तुमच्या पूर्ण शंकेचं निरसन करण्यात येईल. धन्यवाद.